C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli शहरात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमास आमदार श्वेता महाले, नगराध्यक्ष पंडितराव देशमुख आणि मुख्य अधिकारी प्रशांत बिडगर उपस्थित होते. बस स्थानकाजवळील स्वामी विवेकानंद स्मारक येथे मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंदांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मेहकर फाट्यावरील राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून जिजाऊ जयंती विधिवत साजरी करण्यात आली. कार्यक्रमात जिजाऊंचे संस्कार, स्वामी विवेकानंदांचे विचार आणि त्यांच्या समाज जागृती कार्याचा उल्लेख करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याचे वातावरण पाहायला मिळाले. C C N news team, Chikhli, Buldhana.
ज्यांच्या कुशीमध्ये महाराष्ट्रच नव्हे तर हिंदुस्थानाचं नेतृत्व घडलं, अशा एक आदर्श माता ज्यांना आपण म्हणतोय राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करते. राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचे आचार विचार, त्यांची शिकवण ही प्रत्येकाच्या पर्यंत कशी पोहोचेल याच्यासाठी एक त्यांच्या विचारांचे एक पाईक असलेले एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून ते आचार विचार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करू.
जानेवारी आज स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती. त्यानिमित्ताने Chikhli मतदारसंघाच्या माननीय लोकप्रिय आमदार आणि shwetatai mahale पाटील तसेच Chikhli नगरपालिकेचे नवनियुक्त नगराध्यक्ष पंडितराव देशमुख व इतर सर्व नवनियुक्त सदस्यांच्या उपस्थितीमध्ये आज अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला होता. आणि स्वामी सकाळी साडेनऊ वाजता स्वामी विवेकानंद स्मारकाजवळ स्वामी विवेकानंदांना अभिवादन केलं. त्यानंतर मेहकर फाट्यावरील राष्ट्रमाता जिजाऊंच्या पुतळ्याजवळ जिजाऊंना सर्व नगर नगरसेवक, नगराध्यक्ष व आमदार महोदयांनी इथे येऊन अभिवादन केलं.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.